नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, अंगणवाडी सेविकांसाठी आन आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाकडून महिला व बालविकास विभागाकडून नवीन एक जी आर निर्गमित करण्यात आलेले आहे आणि तुम्ही जी आरची दिनांक पाहू शकताय, नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. आणि या जी आरद्वारे बघा, स्मार्ट अंगणवाडी बनवण्यात बनवण्यासाठी प्रत्येक अंगणवाडी केंद्राला स्मार्ट अंगणवाडी किट हे देण्यात येणार आहे. तर ते अंगणवाडी किट कशा पद्धतीने असणार, कोणाला हे कि किट भेटणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची अपडेट आणि माहिती सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही जी आर पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. महाराष्ट्र शासन बघा, महिला व बालविकासचा जी आर आहे. दिनांक तुम्ही पाहू शकता, नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस हा जी आर आहे. आणि या जी आरद्वारेच आता अंगणवाडी केंद्रांना, प्रत्येक अंगणवाडी केंद्रांना बघा स्मार्ट अंगणवाडी किट, प्रत्येक अंगणवाडीला स्मार्ट अंगणवाडी बनवण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट हे भेटणार आहे. तर बघा, किती अंगणवाडी किट खरेदी करायचे हे अगोदर आपण पाहूया. बघा, दोन हजार चारशे तीस. तर बघा, फक्त दोन हजार चारशे तीसच अंगणवाडी किटची संख्या इथं खरेदी करण्यात इथं आपल्याला दिसत आहे. अंगणवाड्या तर भरपूर आहेत, पण एवढ्या कमी किटची संख्या इथं दिसत आहे. तर बघा, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात स्मार्ट अंगणवाडी बघा दोन हजार चारशे तीस स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करायचे असून उपरोक्त नमूद दर पुढीलप्रमाणे दोन वर्ष कालावधीसाठी लागू राहणार आहे. तर आता आपण नक्की शासन निर्णय काय आहे, प्रस्तावना काय आहे हे जाणून घेऊया. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य, पोषण आहार, पूर्व प्राथमिक शिक्षण या बाबी पुरवण्यात येतात. याकरिता सदर अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरण करणे आवश्यक आहे. सदर केंद्रांमध्ये मुलांना आनंददायी वातावरण, पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य, पोषण आहार देण्यात येईल. तसेच किशोरवयीन मुली व महिलांना कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण करता येईल. याकरिता अंगणवाड्यांचा दर्जा सुधारून व त्यांच्या पायाभूत सोयीसुविधांमध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यास संदर्भातील क्रमांक एक येथील शासन निर्णय क्र दिनांक बघा अकरा चार दोन हजार सतरा रोजीचे शासन निर्णयान्वये मान्यता दिलेली आहे. तदनंतर शासन नि सदर शासन निर्णयातील मंजूर दर एक लाख पासष्ट हजारच्या मर्यादेत आदर्श अंगणवाडी साहित्यामध्ये बदल करण्यास संदर्भातील क्रमांक दोन येथील दिनांक बघा एक दहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजीची ई निविदा प्रकाशित केलेली असून त्या अंतर्गत मे गुनिना कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड हे एल वन निविदाधारक ठरलेले आहे. तर सदर निविदेअंतर्गत प्राप्त झालेल्या प्रति स्मार्ट अंगणवाडी किट एक लाख चौसष्ट हजार पाचशे साठनुसार मे गुनिया कमर्शियल ही कंपनीचे नाव आहे प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून एकोणचाळीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख ऐंशी हजार आठशे एवढ्या रकमेचे बघा दोन हजार चारशे तीस स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास व त्याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यास शासनाच्या विचाराधीन होती. त्याबद्दलच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि फक्त दोन हजार चारशे तीस याच एवढेच अंगणवाडी किट हे खरेदी केले केले जाणार आहे. तर बघा, शासन निर्णय काय तुम्ही पाहू शकताय. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी एल वन निविदाधारक मे गुनिना कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून प्रतिसंच बघा प्रतिसंच जे आहे ती रक्कम एक लाख चौसष्ट हजार पाचशे साठ सर्व करासहित प्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता एकूण दोन हजार चारशे तीस संच खरेदी करण्यासाठी एकूण एकोणचाळीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख ऐंशी हजार आठशे फक्त एवढ्या रकमेची स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास मान्यता व सदरच्या खर्चास खालीलप्रमाणे शासन मान्यता देण्यात येणार आहे. तर बघा, या जी आरनुसार तर फक्त दोन हजार चारशे तीसच अंगणवाडी स्मार्ट किट हे खरेदी करण्यात येणार आहेत. तर बघा, काही अटी व शर्ती आहेत ते आपण जाणून घेऊया. बघा, खरेदी करताना हे आयुक्तालयासाठी आहे. तर बघा, सदरचा निधी शासनाच्या विहित धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार तसेच उपलब्धतेनुसार खर्च करणे आवश्यक राहील. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात दोन हजार चारशे तीस स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करायचे असून उपरोक्त नमूद दर पुढील दोन वर्षाकरिता लागू राहील. त्यानुसार प्रतिवर्ष अंगणवाडी केंद्रांना अंग आदर्श अंगणवाडीत रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी दरवर्षीय प्रशासकीय मान्यता देण्यात येईल. त्याचप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात अतिरिक्त तरतूद उपलब्ध झाल्यास त्या मर्यादेत स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करण्याच्या अनुषंगाने निर्णयसुद्धा घेण्यात येणार आहे. तर बघा, पुरवठादाराने स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा पुरवठा व अंगणवाडी आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांक रूपांतरण करण्याचे काम अंगणवाडी स्तरांवर करण्यात यावे. पुरवठाधारकाकडून स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य विहित कालावधीत संबंधितांना म्हणजेच संबंधित अंगणवाडीला प्राप्त होण्यासाठी पुरवठा करण्याचा अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक करण्यात यावा. तर बघा, या शासन निर्णयानुसार तर दोन हजार चारशे तीस एवढे स्मार्ट अंगणवाडी किट भेटणार आहेत. तर फक्त एवढ्याच अंगणवाडी एवढ्याच अंगणवाड्यांना हे किट भेटणार का, असा सवाल प्रत्येक अंगणवाडी सेविकाताईच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर या शासन निर्णयानुसार तर फक्त दोन हजार चारशे तीस एवढेच अंगणवाडी शा स्मार्ट अंगणवाडी किट हे उपलब्ध होणार आहे. प्रत्येक वर्षी हे किट वाढवण्यात येणार आहे. इथं शासन निर्णयामध्ये तसं नमूदसुद्धा केलेले आहे. सर्व सर्वच अंगणवाड्यांना एकदम स्मार्ट अंगणवाडी बनवता येणार नाही, त्यामुळे टप्प्याटप्प्याने प्रत्येक अंगणवाडीला स्मार्ट अंगणवाडी बनवण्याचा प्रयत्न शासनाकडून करण्यात येणार आहे. तर बघा, स्मार्ट अंगणवाडी किटचा जो साहित्याचा नमुना आहे तो आयुक्तालयात सादर केलेला आहे. त्याच साहित्याचा पुरवठा पुरवठादाराकडून करण्यात आलेला आहे. याची शहानिशा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी करून घ्यायची आहे. आणि खरेदी करण्यात येणाऱ्या स्मार्ट अंगणवाडी किटची प्रयोगशाळेतून तपासणी करून घेणे आवश्यक असणार आहे. हा सदर शासन निर्णय जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही W W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकताय. आणि व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अशाच व्हिडिओच्या नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात अगोदर तुम्हाला भेटतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.